नमस्कार मित्रांनो, आपण पंढरपूरला चंद्रभागे तीरी आलेलो आहे. तर माझ्या पाठीमागेच पुंडलिकांचे मंदिर आहे. तर आता आपण पूर्ण चंद्रभागा फिरणार आहोत. भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. चंद्रभागेत या ठिकाणी सार्वजनिक आरोग्य केंद्र उभारलेलं आहे. कुठल्याही भाविक भक्ताला त्रास झाला तर इथे संपर्क साधा. मेन चंद्रभागेच्या गेटपाशीच आहे बघा, जिथे दगडी पूल आहे तिथेच कडला ह्या दगडी पुलाच्या शेजारीच अलीकडच्या साईडला हे आरोग्य शिबिर उभा केलेलं आहे बघा मित्रांनो. आणि अनेक वारकरी भक्तही याचा लाभ घेतात. असं हे इथं आरोग्य शिबिर आहे बघा.